महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
मानवजातीला सत्य, अहिंसा आणि सद्भावनेचा अनमोल संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहरच्या वतीनं सोलापूर रेल्वे स्टेशन समोरील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आनंद मुस्तारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महात्मा गांधीजींचे विचार आणि मूल्य हे आपल्या सर्वांसाठी कायमच मार्गदर्शक ठरतील असं मनोगत जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी यावेळी व्यक्त केलं. या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, श्रीनिवास कोंडी, आमिर शेख, आशुतोष नाटकर, बसवराज कोळी, डॉक्टर संदीप माने, मार्तंडे शिंगारे, दत्ता बनसोडे, भास्कर आडके, प्रकाश झाडबुके, श्रीकांत वाघमारे आदी उपस्थित होते. याचबरोबर महिला पदाधिकारी, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, चित्रा कदम, प्रिया पवार, अर्चना दुलंगे, मीना जाधव, सरोजिनी जाधव आदी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होते.